बदलापूर गावातील अमृत टॉवरमध्ये गार्डनमध्ये खेळताना चिमुकल्याचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला होता. अखेर या प्रकरणी तब्बल दोन महिन्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बदलापूर गावातील चिंतामणी चौकात अमृत टॉवर सोसायटी आहे. या सोसायटीत चौदा वर्षीय मुलगा खेळत असताना त्याचा विजेच्या खांबाला बांधलेल्या लोखंडी तारेचा शॉक लागून मृत्यू झाला होता. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तात्काळ नोंद घेत तपास सुरू करण्यात आला. सोसायटीत असलेल्या लग्नाच्या कार्यक्रमासाठी विजेच्या खांबाला तारा बांधण्यात आला होता आणि याच तारेचा धक्का लागून मुलाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी तपास पूर्ण झाल्यानंतर चिमुकल्याच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या रवींद्र भोईर आणि मंडप डेकोरेशन काम करणारे शंकर भोईर यांनी विद्युत खांबाला निष्काळजीपणे लोखंडी तारा बांधल्या होत्या. लग्नाचा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतरही तारा न काढल्यानं चिमुकल्याचा जीव गेला. याला कारणीभूत ठरलं म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलाय.